जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
कारण तुम्ही अर्ध हिंदी, अर्ध अर्ध मराठी बोलताय. ऐका एक मिनिट. अं, साहजिकच आहे की लोकसभेचे पडघम आता जवळपास वाजायला लागलेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे कदाचित निवडणुका तीस एप्रिलच्या आत करतील, कारण त्यांना कोणीतरी सांगितले की त्या आधी केलं तर तुमचं काहीतरी ठीक होईल, तीस एप्रिलपर्यंत रिझल्ट लागला पाहिजे, असं कोणीतरी त्यांना सांगितलं, असं माझ्या कानावर आलं, मला माहित नाही. पण अं, जागा वाटप आमच्या महाविकास आघाडीचा सुरळीत होईल आणि अ, राष्ट्रवादी आणि आमची बोलणी व्यवस्थित चाललेली आहे, झालेली आहे जवळपास. काँग्रेसची सुद्धा जेव्हा इंडियाची बैठक दिल्लीमध्ये झाली तेव्हा मी स्वतः, माझ्यासोबत संजय पण होते, खरगेजी आणि राहुलजींशी बोललेलो आहोत. दिल्लीमध्ये आमची बैठक होईल आणि सगळं सुरळीत होईल. इकडे ज्या काही बातमी येत आहेत त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका, कारण तसं कोणताही निरोप मला त्यांच्या श्रेष्ठींकडनं आलेला नाही.
नाही, पण उद्धवजी, तेवीस जागांवर शिवसेना युबीटी ठाम आहे. काँग्रेसचे राज्यातले नेते असं म्हणत आहेत की अनेक खासदार सोडून गेलेले आहेत, शिवसेनेची ताकद कमी झालेली आहे.
थांबा ना, पण तुम्ही- मला मला त्याच्याबद्दल माझ्याकडनं आघाडीमध्ये बिघाडी मी होऊ देणार नाही आणि म्हणून मी कोण काय बोलतो याच्याकडे लक्ष न देता जोपर्यंत काँग्रेसचे जे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांचे प्रमुख नेते आहेत, ते जोपर्यंत आमच्याशी बोलत नाही तोपर्यंत मी याच्यावरती किंवा माझ्याकडनं कोणी याच्यावरती भाष्य करणार नाही.
वंचित बद्दल कधी निर्णय होणार? एनसीपीचे नेते काल तुम्हाला भेटले.
हुआ है सीट शेयरिंग को लेकर लोकसभा की जो है, जिस तरीके के बयान आ रहे हैं, राउत साहब ने कहा कि हम तेईस सीटें जीते अ, पे हमारा दावा यही है और
सुनो, मैंने मैं अभी जो बात मैंने मराठी में की, मैं हिंदी में दोहराता हूँ. सब कुछ अच्छा चल रहा है और जब इंडिया की मीटिंग उन्नीस तारीख को हुई थी दिल्ली में, उसी वक्त मैं, मेरे साथ संजय जी भी थे, हमने खड़गे साहब से बात की है, राहुल जी से बात की है और ये तय हुआ है कि जो भी कुछ बात करनी है हम दिल्ली में करेंगे. और इसीलिए आज तक किसी ने ऊपर से उनके जो अ, शीर्ष नेता है उनके यहाँ से कोई ऐसा अ, संदेश आया नहीं कि ऐसे होगा, वैसे होगा और इसलिए कोई किसी को कुछ कहना है कहने दो, हमारी ओर से उसके ऊपर कोई अ, टीका टिप्पणी नहीं करेगा.
साहेब, वंचित बद्दल
कांग्रेस की कल मीटिंग हुई है दिल्ली में, उसमें कहीं ना कहीं ये तय हुआ है, कहीं ना कहीं
आप थी क्या?
सर, हम नहीं
आप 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 भी नहीं थे, मैं भी नहीं थे. जो थे वो अगर जब मुझे बताएंगे, जो मतलब उनके शीर्ष नेता, तो ही मैं बात मानू ना.
वंचित वंचित बद्दल काय आहे?
वंचित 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 बरोबर सुद्धा आमची बोलणी सुरू आहे आणि अं, मला वाटतं एक दोन दिवसामध्ये संजय, तुम्ही आणि अं, शिवसेनेचे एक दोन नेते, वंचितचे नेते, आमचा प्रयत्न असा आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि वंचित अशी एकत्रित एक बैठक आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न.
बहुजन आघाडीचं काय जागा सोडणार वंचित?
ते वेगळा फॉर्म्युला म्हणतात, बारा बारा बारा.
नाही, असा कुठे माझ्याकडे फॉर्म्युला आलेला नाही. त्याच्यामुळे जे काय आहे ते प्रत्यक्ष भेटून मी आणि ते बोलत नाही तोपर्यंत मी त्याच्यावरती बोलणं योग्य नाही.
पण एनसीपीचे नेते काल तुम्हाला भेटले.
एनसीपीचे नेते भेटले, एनसीपी बरोबर जागा वाटपासंदर्भात फाईन ट्युनिंग आहे का?
एनसीपी बरोबरचा जवळपास जवळपास प्रश्न आमचा सुटलेला आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की सगळ्यांच्या डोळ्यासमोर ह्या देशाची एक चिंता आहे. देश वाचला पाहिजे, लोकशाही वाचवली पाहिजे आणि तिच्यासाठी सगळेजण एकत्र आलेत. मला वाटतं याच्यामध्ये कोणी कितीही काही वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला तरी काही फरक पडणार नाही.
सर, एक प्रश्न एक प्रश्न आहे, एक मिनिट, एक
सर, वंचित को लेकर हिंदी में.
हिंदी में एक बार बोल दीजिए सर.
प्रश्न आहे की मुंबईमध्ये घाण झालेली आहे आणि ती साफ करण्याची गरज आहे असं मुख्यमंत्री एका वेळी बोलले होते आणि आज त्या ठाण्यामध्ये आज त्या ठाण्यामध्ये स्वच्छ.
खूप घाण झालेली आहे.